भागवत एकादशी. स्कंदपुराणामध्ये या एकादशीच्या महात्म्याचे वर्णन येते. महाराज युधिष्ठिरांनी विचारले, हे वासुदेव, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये कोणती एकादशी येते? कृपया आपण मला सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, एकदा कमलासनावर आरूढ झालेल्या ब्रह्मदेवांना नारदांनी विचारले, हे सुरश्रेष्ठ, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी विजया एकादशी येते, कृपया तिचे पालन केल्याने प्राप्त होणाऱ्या पुण्याविषयी आपण मला सांगावे. ब्रह्मदेव म्हणाले, हे नारदा, ऐक, मी तुला एक सुंदर कथा सांगतो जी सर्व पापांचे हरण करणारी आहे. हे व्रत अतिशय प्राचीन आणि पवित्र आहे. ही विजया एकादशी राजांना विजय प्रदान करणारी आहे, यामध्ये कोणताही संशय नाही. पूर्वी जेव्हा श्री रामचंद्र चौदा वर्षासाठी वनामध्ये गेले तेव्हा सीता आणि लक्ष्मणासह ते पंचवटीमध्ये राहत होते. तेथून रावणाने सीतेचे हरण केले, त्यामुळे श्री रामचंद्र दुःखाने अतिशय व्याकुळ झाले. त्यावेळी सीतेचा शोध घेत ते वनामध्ये फिरत होते. काही अंतर चालल्यावर त्यांना मरावयास टेकलेला जटायू भेटला. त्यानंतर त्यांनी वनामध्ये कबंध नावाच्या राक्षसाचा वध केला. नंतर सुग्रीवाशी मैत्री करून श्री रामचंद्रांनी वानराची सेना एकत्र केली. त्यानंतर हनुमान रामनामांकित अंगठी घेऊन लंकेस गेला आणि सीता मातेचा शोध लावला. तेथून परत आल्यावर त्याने लंकेतील सारा वृत्तांत श्री रामचंद्रांना कथन केला. त्यानंतर श्री रामचंद्रांनी सुग्रीवाची अनुमती घेऊन लंकेकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते समुद्र किनाऱ्यावर आले आणि लक्ष्मणास म्हणाले, हे सुमित्रानंदन, हा अत्यंत अगाध समुद्र अनेक भयानक जीवजंतूंनी भरलेला आहे. त्याला सुगमतेने पार करण्यासाठी मला कोणताही उपाय दिसत नाही. लक्ष्मण म्हणाला, महाराज, आपणच आदिदेव आणि पुराण पुरुष पुरुषोत्तम आहात. आपल्यापासून काही लपविणे शक्य आहे का? या द्वीपामध्ये बलदाल्भय नावाचे मुनी राहतात. इथे जवळच त्यांचा आश्रम आहे.
हे रघुनंदना, प्राचीन काळापासून ते इथे राहत आहेत. आपण त्यांनाच विचारू. लक्ष्मणाचे हे कथन ऐकल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र मुनिवर्य बकदाल्भ यांना भेटण्यासाठी त्यांच्या आश्रमात गेले आणि मुनींना सादर प्रणाम केला. तेव्हा मुनिवर्यांनी ओळखले की हेच परमपुरुषोत्तम श्रीराम आहेत. हे पाहून मुनिवर्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी विचारले, श्रीराम, आपण आगमनाचे कारण काय आहे? श्री रामचंद्रांनी सांगितले, हे मुनिवर्य, रावणाचा संहार करण्यासाठी मी इथे आलो आहे. कृपया हा समुद्र पार करण्यासाठी आपण उपाय सांगावा. बकदाल्भ यांनी सांगितले, हे श्रीराम, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये जी विजया एकादशी येते तिच्या पालनाने विजय प्राप्त होतो. हे राजन, आता या व्रताचा विधी मी तुम्हाला सांगतो. दशमी दिवशी एक कलश स्थापन करावा. तो सोन्याचा, चांदीचा, तांब्याचा अथवा मातीचा असावा. त्यामध्ये पाणी भरावे आणि पाने घालावीत. नंतर त्यावर भगवान श्री नारायणाच्या सुवर्णमय विग्रहाची स्थापना करावी. एकादशी दिवशी प्रातःकाली लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर पुष्पमाला, चंदन, सुपारी तथा नारळ अर्पण करून त्या कलशाची पूजा करावी. गंध, धूप, दीप, नैवेद्य आदी अर्पण करून त्या कलशाची पूजा करावी. दिवसभर कलशासमोर बसून कथा करावी. त्याचबरोबर जागरण देखील करावे. व्रताची अखंड सिद्धी प्राप्त होण्यासाठी तुपाचा दीपक लावावा. त्यानंतर द्वादशी दिवशी नदी, झरा अथवा सरोवराकाठी जाऊन त्या कलशाची विधिवत पूजा करून तो वेदवत्ता ब्राह्मणाला दान करावा. महाराज, कलशासमवेत इतरही मोठमोठे दान द्यावयास हवे. हे श्रीराम, आपण आपल्या युथपतीबरोबर या व्रताचे पालन करावे, त्यामुळे तुम्हाला विजय प्राप्त होईल. ब्रह्माजी म्हणाले, हे नारद मुनिवर्यांच्या कथनानुसार प्रभू श्री रामचंद्रांनी विजया एकादशीचे व्रत केले. या व्रताच्या प्रभावाने श्री रामचंद्र विजयी झाले. हे पुत्रा, या व्रताच्या प्रभावाने मनुष्याला या जीवनामध्ये विजय प्राप्त होतो आणि अक्षय परलोक प्राप्त होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, यास्तव एकादशीचे व्रत करावयास हवे. याचे महात्म्य ऐकल्याने वाजपेय यज्ञ केल्याचे फळ मिळते. धन्यवाद.